1995 साली Harshwardhan पाटलांना काँग्रेसच्या तिकिटावर indapur विधानसभा लढवण्याची इच्छा होती. मात्र त्यांना काँग्रेसच्या स्थानिक पातळीवरून विरोध झाला. पर्यायानं त्यांना तिकीट मिळालं नाही. ते अपक्ष मैदानात उतरले आणि आपल्या सगळ्या विरोधकांना चितपट करत जिंकले देखील आणि पुढं ते अनेकदा मंत्री देखील झाले. या काळात त्यांनी आपल्या विरोधकांचा पुरता बंदोबस्त देखील केला. मात्र आता वर्तमानात पाहिलं तर त्यांच्यासमोर पुन्हा विरोधक नेत्यांची आव्हानं उभी राहिली आहेत, ज्यात काही नवे आहेत, काही जुने आहेत आणि ज्यांच्या त्रासाला कंटाळून Harshwardhan Patil येणारी विधानसभा अपक्ष लढण्याची शक्यता वर्तवली जातीये. आता ते विरोधक कोण आहेत आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे. तर पहिले नेते आहेत ajit pawar. 1991ची लोकसभा निवडणूक, शरद पवार काँग्रेसचं नेतृत्व करत होते. त्यामुळे राज्यात तिकीट कोणाला द्यायचं हे त्यांच्याच हातात. पवारांनी त्यावेळी बारामतीतून खासदार असलेल्या शंकरराव पाटील यांचं तिकीट कापलं आणि आपला पुतण्या अजित पवारांना उमेदवारी दिली. शंकररावांचं वलय वाढत असल्यामुळे पवारांनी त्यांची उमेदवारी कापली असं त्यावेळी बोललं गेलं होतं. यानंतर पाटील विरुद्ध पवार या वादाची सुरुवात झाली. हा वाद पुढच्या पिढीत असाच राहिला. शंकरराव पाटलांचे पुतणे harshwardhan patil आणि अजित पवार यांनी अनेकदा एकमेकांवर टीका केली. अगदी आघाडीत काम करत असताना देखील दोघांमध्ये संघर्ष सुरूच होता. 2019च्या विधानसभेत राष्ट्रवादी ही जागा सोडायला तयार नसल्यामुळे harshwardhan patil काँग्रेसला रामराम करीत भाजपमध्ये प्रवेश करत होते. दुसरे नेते आहेत दत्ता भरणे. दत्ता भरणे हे harshwardhan patil यांचे पारंपरिक विरोधक. indapurात दोघांच्या संघर्षाचे अनेक किस्से आहेत. 2009च्या विधानसभेत दत्ता मामांनी सर्वात पहिलं हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांना 84,000पेक्षा जास्तीचे मतं मिळाले होते. तर हर्षवर्धन पाटलांचा इथून 7,000च्या मतांनी विजय झाला होता. नंतर 2014च्या विधानसभेला राष्ट्रवादी आणि काँग्रेसची आघाडी तुटली, तेव्हा दत्ता मामांनी राष्ट्रवादीत प्रवेश करत हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला. तिसरे नेते आहेत Devendra Fadnavis. Ajit Pawar गट महायुतीत आल्यापासून indapurची जागा अजितदादा गटाला जाणार अशी चर्चा आहे. मात्र या जागेसाठी harshwardhan patil हे जोर लावून आहेत, पण फडणवीस यासाठी अनुकूल दिसत नाहीयेत. तसंच लोकसभेच्या वेळी फक्त फडणवीसांमुळे हर्षवर्धन पाटलांना सुनेत्रा पवारांना मदत करावी लागली होती. तेव्हा देखील harshwardhan patil यांनी विधानसभेला indapurची जागा आम्हाला मिळावी अशी अट टाकली होती, अशी बातमी आली होती. मात्र आता फडणवीसच या जागेसाठी अनुकूल नसल्यामुळे harshwardhan patil यांचा भ्रमनिरास झाला असल्याचं दिसतंय. आता एकंदरीत पाहिलं तर महायुतीचे हे तीनही नेते एका साईडला आणि harshwardhan patil एका साईडला अशी परिस्थिती आहे. त्यामुळे कुठेतरी harshwardhan patil हे अपक्ष रिंगणात तर नाही उतरणार अशी शक्यता वर्तवली जातीये. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.